पुतळा कोसळल्याप्रकरणी भाजप केंद्रीय नेतृत्व नाराज असल्याची माहिती. सरकारनं प्रकरण गांभीर्यानं हाताळायला हवं होतं, सूत्रांची माहिती. मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज मविआचा जनसंताप मोर्चा. निषेध मोर्चात नागरिकांना सहभागी होण्याचं मविआचं आवाहन. राज्यसभेच्या बारापैकी अकरा जागांवर एनडीएचा विजय, भाजपच्या नऊ जागांचा समावेश. दशकभरात पहिल्यांदाच भाजपचं राज्यसभेत बहुमत. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या झेड प्लस सुरक्षेत अपग्रेड, आता मोदी शहांच्या बरोबरीची सुरक्षा, आढाव्यानंतर निर्णय. लोकसभा निवडणुकीमध्ये काही लोकांनी सुपारी घेऊन आपल्याला पाडल्यामुळे नवनीत राणांचं वक्तव्य. ढोंगी नाटकबाज सुपारी बहादरांना माफी नाही, बच्चू कडूंवर नवनीत राणांची जहरी टीका. मुंबईतील दहीहंडी उत्सवादरम्यान आतापर्यंत एकशे एकोणतीस गोविंदा जखमी झाल्याची माहिती. जखमींवर ठिकठिकाणी उपचार सुरू. चौऱ्याहत्तर गोविंदांना उपचारानंतर डिस्चार्ज. सांगलीमध्ये तरुण कबड्डीपटूचा निर्घृण खून, पाच अल्पवयीन मुलं ताब्यात. हनुमान जयंतीचं क्षुल्लक भांडण जीवावर बेतलं. उत्तर प्रदेशातल्या सिद्धार्थनगरमध्ये पोलीस ठाण्यावरच कलेक्टरनी बुलडोझर चालवला, अतिक्रमण केल्याचा ठपका. कुनो नॅशनल पार्कमध्ये आणखीन एका चित्त्याचा मृत्यू, महिनाभरातील दुसरी घटना. पवनचा बुडून मृत्यू झाल्याचा अंदाज. जय शहांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या चेअरमनपदी निवड, एक डिसेंबरला सूत्र हाती घेणार.